नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक चौदाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक नऊ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक दोन हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणा कापूस लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक दोनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. नेरपळसुपंत कापूस लोकल आवक बारा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस लोकल आवक बाराशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक पंधराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक आठशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. अकोला बोरगाव म्हणजे कापूस लोकल आवक चारशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक तेराशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक तीन हजार सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक बारा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तरी होते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार.